माझ्या प्रिय बाळा, या संदेशाकडे तू दुर्लक्ष केलंस तर माझा मोठा आशीर्वाद तू गमावशील. मी परत फिरून तुझ्या घरी कधीही येणार नाही. तुझ्या घरावर मोठं संकट जर तुला येऊ द्यायचं नसेल तर हा संदेश तू एकदा शेवटपर्यंत ऐक. आज देव तुझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही. तुझ्या घरात इतका पैसा येईल की सांभाळणे कठीण जाईल. सर्वांनी तुमची साथ सोडली असेल पण देव तुमची साथ सोडणार नाही. जे लोक तुमचा विचार करत नाहीत तेही तुमच्याशी बोलायला लागतील. वर्षभर घरामध्ये पैसा येत राहील. तुमच्या पाठीमागे लागलेली पनवती एका मिनिटात नष्ट होणार आहे. आणि हे सर्व सत्यात उतरवण्यासाठी स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा संदेश फक्त मन लावून शांतपणे ऐकायचा आहे. तुमची कितीही कठीण इच्छा असू द्यात, ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज ती पूर्ण करणार आहेत. फक्त पहिले नऊ मिनिटे तुम्ही हा संदेश ऐका आणि चमत्कार बघा. तुम्हाला लगेच या संदेशाचा चमत्कार जाणवू लागेल. ज्या लोकांनी तुम्हाला धोका दिला ते तुमची माफी मागतील. तुमच्या घरातील भांडणे मिटतील. ज्यांनी तुम्हाला रडवलं ते पश्चाताप करतील. तर स्वामी भक्तांनो, तयार आहात ना स्वामींचा हा शक्तिशाली संदेश ऐकण्यासाठी? हा संदेश तुमच्यासाठी तेव्हाच शक्तिशाली ठरेल जेव्हा तुम्ही हा पूर्णपणे ऐकाल. हा अर्धवट मात्र तुम्ही सोडण्याची चूक करू नका. यातील मौल्यवान गोष्टी तुम्हाला मिळणार नाहीत आणि मग तुमची इच्छा अपूर्ण राहील. म्हणून स्वामी भक्तांनो, हा शक्तिशाली स्वामींचा संदेश स्वामींनी खास तुमच्यासाठी पाठविला आहे. तो दुर्लक्ष करून पुढे जाऊ नका. एकदा फक्त स्वामी महाराजांना प्रार्थना करा, तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा आणि असेच शक्तिशाली स्वामी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भक्तांनो, आपल्या स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश तुम्ही फक्त आठ मिनिटे शेवटपर्यंत ऐका. तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टींची कमतरता भासणार नाही, कारण हा मंत्र, हा संदेश आपल्या स्वामी समर्थांचा आहे. आयुष्यात काही कमवायचे असेल, कोणत्याही गोष्टीची कमतरता असेल, कोणत्याही इच्छा पूर्ण झाल्या नसतील, तुमची नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर हा संदेश तुम्ही आवर्जून ऐका. कारण या संदेशात इतकी शक्ती की हे ऐकल्यापासून तुमचे चांगले दिवस येण्यास सुरुवात होतील.
जो कोणी हा स्वामींचा आशीर्वाद रूपी संदेश ऐकेल त्याच्या जीवनात तात्काळ संपत्ती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला अचानक धनलाभ होतो आणि त्याच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. या मंत्रामुळे तुमची रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्ही कर्जमुक्त होऊ शकता. तुम्ही फक्त स्वामी महाराजांवर एकाग्र होऊन हा संदेश मन लावून ऐका. तुम्हाला कधी कधीच काही पडणार नाही. हा संदेश तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही चालू ठेवा. फक्त ऐकल्याने सुद्धा खूप मोठा प्रभाव तुम्हाला तुमच्या आयुष्यावरती पडताना दिसेल. चमत्कार अनुभवण्यासाठी तुम्ही एकदा आजमावून पहा. स्वामी भक्तांनो, तुमच्या दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा गुरु म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वागत आहे तुमचं आपल्या या भक्तिमय चॅनलवरती. या जगात प्रामाणिक व मनमोकळे जगणे सोपे नाही बाळा, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. स्वतःच्या तोंडाने मोठेपणा सांगून माणूस कधीच मोठा होत नसतो. तो कसा आहे हे त्याच्या वागण्यावरून आणि कृतीवरून लोकांना दिसून येत असते. कष्टाचा आवाज कधीच कोणाला येत नाही, पण कष्टाची चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. आपण त्यासाठी काय काय केलं आहे हे कोणाला दिसत नाही. जगाला उगवलेलं दिसतं, पेरलेलं नाही. मित्रांनो, नातं काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा त्या नात्यात किती आत्मीयता आहे हे अनुभवा. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, पण यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर आपल्याला मिळत असते. त्यामुळे इतरांकडून कमीत कमी अपेक्षा ठेवा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त. मित्रांनो, आयुष्यात यशस्वी बनवायचं असेल तर भगवंतावरती आणि स्वतःवरती विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आज स्वामी समर्थ महाराज म्हणत आहेत, बाळा, तुला तुझ्या जीवनात खूप दुःख यातना भोगावे लागलेले आहेत. तू खूप अपमानही सहन केलेला आहेस. तुझ्या आयुष्यात दुःख खूप आले आहे. तुला रडवून गेलेले तुझे विरोधक खूप आहेत. आजपर्यंत खूप तू आनंदी होतास असे नाही. तुला कशाने न कशाची तरी भीती वाटत होती, पण आता तुझं कोणीच वाईट करू शकणार नाही. अशा भ्रमात जर तू राहत असशील, तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांना आता मी पाहणार आहे.
तू फक्त आनंदाने जीवन जगत राहा. तुझा देव, तुझा ब्रह्मांड नायक सर्व काही बघत आहे. तुझ्यावर अन्याय करून ते लोक निवांत जीवन जगत होते, पण कर्माचा फेरा हा कोणालाही चुकलेला नाही. त्यांनी केलेल्या कर्माची फळे आता त्यांच्याजवळ पोहोचणार आहेत आणि त्यांनी केलेली वाईट कर्माची शिक्षाही त्यांना मिळतच आहे. कितीही लोकांसमोर ते आनंदी असल्याचा खोटा भाव काढत असतील तरी त्यांच्या जीवनात खूप मोठे वादळ येणार आहेत. त्या वादळात त्यांचे सर्व काही हळूहळू नष्ट होणार आहे. होय बाळा, तू हार मानू नकोस, डगमगू नकोस. माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. जर तुला माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप कर आणि आपल्या प्रियजनांना हा संदेश तू शेअर कर. माझ्या बाळा, तू घाबरू नकोस. आता तुझं बदललेलं रूप पाहून तुझे दुश्मन घाबरतील. तुझे कर्म तू चांगले असू दे. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो खोटा आनंद आहे, त्यांच्या जीवनात आलेल्या वादळामुळे ते खूप अस्वस्थ झालेले आहेत. ते तुला पाहून खूप दुःखी होत आहेत. तुझे बदललेले रूप पाहून ते घाबरले देखील आहेत. त्यांच्या जीवनात घडत असलेल्या वाईट घटना ते लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण ज्याप्रमाणे सुखाला लपवता येत नाही, त्याचप्रमाणे दुःखाला देखील जास्त काळ लपवता येत नाही. त्यामुळे या लोकांची कितीही वाईट दिवस लपवण्याचा तुझ्यापासून प्रयत्न केला तरी त्यांची ही अवस्था तुझ्यापर्यंत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून समोर येणारच आहे. तोपर्यंत तू निश्चिंत राहा. त्यांच्या जीवनात, त्यांच्या आयुष्यात वीज पडलेली आहे, कारण त्यांनी तुझ्या आयुष्यात वीज पाडली. त्यांच्या कर्माची फळे आता त्यांना मिळत आहे. तुझ्या जीवनात त्या लोकांनी खूप षडयंत्र रचले. आता त्यांच्या जीवनात तो सर्व प्रकार त्यांच्यासोबत घडत आहे जो त्यांनी तुझ्यासोबत घडवला. तुझ्या अडचणींचा सामना आजपर्यंत केलेला आहेस, त्या अडचणींचा सामना आता ते लोक करणार आहेत. ज्यांनी तुला त्रास दिला, दुःख दिलं, तुला खूप यातना दिला, त्यांच्यासोबत हे सर्व आता घडणार आहे. कारण तुझ्यासारख्या साध्या, सरळ, निर्मळ, प्रांजळ व्यक्तींवर त्यांनी खूप आघात केलेले आहे. आतून बाहेरून पूर्णपणे त्या लोकांनी तुला तोडले आहेत. तुझा विश्वासघात केला, तुझ्या प्रामाणिकपणाचा, तुझ्या विश्वासाला पूर्ण तोडून बदनाम करून टाकले.
ती व्यक्ती तुझा फक्त कामापुरता वापर करून घेत होती. तू मात्र खूप प्रामाणिकपणे आपले जीवन त्यांच्यासोबत जगत होता. त्या व्यक्तीवर तुझा पूर्ण विश्वास होता, पण ज्या गाडीची दोन्ही चाके जर व्यवस्थित असतील तरच ती गाडी सुरळीत चालत असते बाळा. पण जर का एका गाडीचे एक चाक जरी खराब झाले तर ती गाडी पुढे जाऊ शकत नाही. तुझ्या आयुष्यात देखील हेच चालले होते. एक जग धोका देणारे होते आणि दुसरे तुझा पूर्ण विश्वासाने प्रामाणिकपणाने चालणारे. मग अशी ही गाडी बंद पडणारच ना. ती बंद पडण्यातच भलाई असते बाळा. ती चाके वेगळी होण्यातच चांगले असते. या ब्रह्मांडाने तुला त्या धोका देणाऱ्या चाकापासून वेगळे केले आहे बाळा. एक नवीन सुंदर जीवन दिले आहे. ती व्यक्ती तुझ्या योग्यतेची नव्हती. तू एक छानशी स्माईल कर आणि त्या व्यक्तीला स्वतःहून तुझ्या जीवनातून, तुझ्या आयुष्यातून दूर करून टाक. तुझे जीवन, तुझे आयुष्य खूप मौल्यवान आहे. आम्ही ते असे कसे काय खराब होऊ देणार? आनंदाने, सन्मानाने जगण्यासाठी आणि तो अधिकार मी तुला दिला आहे. तो अधिकार आता तुला प्राप्त झालेला आहे. स्वतःची किंमत स्वतःच कर, दुसरा येऊन तुझी किंमत करणार नाही. तुला महत्त्व दुसरा कोणी देणार नाही. या पृथ्वीवर फक्त सामान्य कामे करून जगण्यासाठी तू आलेला नाहीस, तर तू खूप खास आहेस, खूप मौल्यवान आहेस. तुझ्या जन्माला येण्याचा उद्देश वेगळा आहे. तू इतरांच्या जीवनात आनंदाचा प्रकाश घेऊन आलेला आहेस. त्यामुळे तुझे संरक्षण या ब्रह्मांडाच्या शक्तीने केले आहे. त्या नरकातून बाहेर काढून सुखरूप तुला एक नवीन आयुष्य दिले आहे. कारण तुझ्या जन्माचा उद्देश आहे की या जगाचं भलं करणं. तू स्वतःला कमी समजू नकोस, कमजोर समजू नकोस. तू खूप धाडसी आहेस. परिस्थितीतून तुला खंबीरपणे बाहेर पडायचं तुला माहीत आहे. तू कधीच इतरांच्या आयुष्याबद्दल स्वतःची तुलना क कधीच करू नको. तू कोणी साधी व्यक्ती नाहीस, साधी आत्मा नाहीस. तर तुझ्या जीवनात खूप साऱ्या अडचणी आल्या आहेत. त्या अडचणी म्हणजे तुझी परीक्षा होती आणि ती परीक्षा तू आता जवळजवळ पार केली आहेस. तू आता ह्या पदावर पोहोचत आहेस ज्यावर तुला आता कोणीही खाली खेचू शकणार नाही. तुझ्यावर प्रेम करून हे ब्रह्मांड, या ब्रह्मांडातील सर्व शक्ती तुझ्यावर प्रेम करणार आहे. तू काळजी घे आणि माझ्यावरती विश्वास ठेव.
कारण आता तुझे सर्व सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचा काळ सुरू झाला आहे. होय बाळा, तुझं आयुष्य आता पूर्णपणे बदलणार आहे. माझ्या बाळा, नुसतं दुःखात राहून रडत बसून आयुष्य हे निघत नाही. आयुष्य कसे जगावे हे निश्चित ध्येय ठरवून, स्वतःवर प्रेम करून, जीवनातील छोट्या गोष्टींचा आनंद घेऊन, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, चुकांमधून शिकून, इतरांना मदत करून आणि वेळेनुसार बदल स्वीकारून आयुष्य जगावे. तू काय रे एकच गोष्ट घेऊन सारखं रडत बसतोस? सोडून दे ते सर्व चिंता. स्वतःला ओळख, तू कोण आहेस हे स्वीकार आणि स्वतःवर प्रेम कर, कारण हेच आनंदी जीवनाची पहिली पायरी आहे. होय माझ्या लेकरा, तुझ्या जीवनाला एक नवीन दिशा मिळेल त्यासाठी तू ध्येय निश्चित कर. जीवनात उद्दिष्टे ठरवून ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कर. माझ्या बाळा, प्रत्येक क्षणाचा आनंद घे. त्यासाठी जीवनातील प्रत्येक टप्प्यात एक वेगळा उत्साह आहे. वर्तमान क्षणांचा आनंद घेत चल. शारीरिक मानसिक काळजी तू घे. तणाव कमी करण्यासाठी ध्यान धारणा कर, नामस्मरण कर, नियमित व्यायाम कर आणि योग्य आहार घे. माझ्या बाळा, इतरांना मदत केल्याने सुद्धा आपल्याला आनंद मिळत असतो. जे लोक आनंदी आणि सकारात्मक आहेत त्यांच्या सानिध्यात राहण्याचा तू प्रयत्न कर. माझा आशीर्वाद कायमच तुझ्या पाठीशी आहे बाळा, तू हार मानू नकोस. जर माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी आई मी तुझं लेकरू असे टाईप कर. माझ्या बाळा, जीवन एक प्रवास आहे जिथे नेहमी काहीतरी नवीन शिकायला मिळते. त्यामुळे तू सतत काही ना काही शिकत राहा. चुका होणे साहजिक आहे रे, पण त्यातून शिकून पुढे जाणे आणि त्याच चुका परत न करणे म्हणजे शहाणपण. होय बाळा, आयुष्यात कसे जगायचे हे जर तुला पाहायचं असेल तर तू स्वतःवरती चांगलं माइंडफुल तू प्रयत्न कर. फुलांचा वास घेण्यासाठी जर तू थांबलास तर मनसोक्तपणे ते सुगंध तू तुझ्या मनात साठव. माझ्या बाळा, कितीही झाले तरी माहीत नाही हे आयुष्य किती दिवसाचे आहे. मग ते रडून कडून दुःखी राहून असेच वाया घालवण्यापेक्षा आनंदाने भरभरून जगलेलं काय वाईट आहे. माझे नामस्मरण कर. प्रत्येक दुःखात तू एक नवीन योजना बघ, कारण तुझे प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात आता तुला मी मिळवून देणार आहे.
वास्तवात तू जीवन जग, आजूबाजूला पाहून तू दुःखी राहू नकोस. माझ्या बाळा, शारीरिक, मानसिक, भावनिक आरोग्याची जर काळजी घेतलीस तर सर्वोत्तम जीवन तू जगू शकील. त्यामुळे तू हार मानू नकोस, दुःखी राहू नकोस. फक्त स्वतःच्या अपेक्षांकडे लक्ष दे आणि त्या पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न कर. लोकांकडून अपेक्षा करणे तू सोडून दे. तू खूप भावनिक आहेस, मला माहीत आहे. तुझ्या आयुष्यात खूप संयम आहे हे सुद्धा मला माहीत आहे. म्हणून तर तू माझा लाडका भक्त आहेस, माझा प्रिय आहेस. आयुष्य उत्साहाने जगावे, वर्तमानात जगावे, आनंदाने जगावे, भल्या बुऱ्या अनुभवाने जगावे. आयुष्य जगताना आपल्यालाच अडचण वाटणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कुटुंबातील किंवा आपल्यावर प्रेम करणारे, अवलंबून असणाऱ्यांना सगळ्यांनाच आपण खुश, आनंदी ठेवू शकत नाही याची जाणीव ठेवून सुद्धा आयुष्य जगावे. आपण जसे आहोत तसेच जगात वावरलो तर आयुष्य जगताना कमी अडचणी निर्माण होतील. उगाचच विनाकारण मुखवटा धारण करून लोकात फिरल्यावर कधीतरी अपेक्षाभंग होईल आणि मग जगणे अवघड होईल. आयुष्यात जोडीदार, नातेवाईक, मित्रमंडळीत राहावे लागते. वितुष्ट निर्माण होण्याचे चान्सेस अधिक प्रमाणात असतात. तेव्हा कटुता येईल इतपत जवळ कोणाच्या जाऊ नका. अतिविश्वास ठेवून तोंडावर पडायला होईल. आपल्याकडे जे नाही त्या बाबतीत असंतुष्ट असणे, सतत कुरकुर करणे यामुळे आपल्याकडे जे आहे त्याचा आनंद घेण्याबाबत कुचारपणा होऊन आयुष्यातील आनंदाचे क्षण हे वाया जात असतात. आयुष्य म्हणावे तर मोठे आहे आणि म्हणावे तर खूप छोटे. त्यामुळे कुणाविषयी अधिक राग, अढी अधिक काळ ठेवू नका. माफ करून पुढच्या कामाला लागा. याने तणावमुक्त आयुष्य जगता येईल. ओझे घेऊन आयुष्य जगणे अनेक आजारांना आमंत्रण आहे. कौतुक करण्याची सवय अतिशय उत्तम आहे. लोक खुश होतात आणि याने आपला फायदा होतो. माझ्या बाळा, सगळ्यात महत्त्वाचे कोण काय म्हणेल याचा विचार करून काहीच प्राप्त होत नाही. याने फक्त एकच गोष्ट होणार, ती म्हणजे आयुष्यातील अनमोल वेळ निघून जाणार. आयुष्यात चांगले वाईट अनुभव येणारच. सगळ्यांना सामोरे गेले पाहिजे. संघर्ष हा करावाच लागेल, त्याचा बाऊ करून चालणार नाही. छोटी छोटी ध्येय स्वप्ने असतील तर आयुष्य सुखकर होईल.
अगदी आपल्या मनाप्रमाणे जगायला पाहिजे. जे कराल ते मनापासून कराल. अगदी झोकून देऊन हातचं नका राहू. कधी अपेक्षित परिणाम फळ मिळेल, कधी मिळणार नाही. पण काय झालं, प्रयत्न कधी कमी पडले नाही तर हे समाधान जास्त असेल. जे देता ते भरभरून द्या, यातून एक वेगळाच आनंद प्राप्त होईल. कुणाचंही चांगलं करताना मागे पुढे पाहू नका, पण वाईट करताना हजार वेळा विचार करा आणि तो विचार कायमचा सोडून द्या. स्वतःकडून चूक झाली तर ती मान्य करा, दिलदारपणे दुरुस्ती आणि पुढे चाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जीवन एकदाच मिळते, त्याचा आनंद घ्या आणि पावित्र्य जपा. श्री स्वामी समर्थ महाराज कायम आपल्या पाठीशी आहेत, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी. फक्त आयुष्य आनंदाने भरभरून तुम्ही जगा आणि भगवंताचे नामस्मरण तुम्ही करत राहा. भगवंतच कायम तुमच्या पाठीशी आहेत आणि तुमच्या सर्व इच्छा, सर्व स्वप्ने पूर्ण करणार आहेत. हा विश्वास आपल्या भगवंतावर असेल तर हा संदेश कमीत कमी अकरा जणांना तुम्ही शेअर करा. या नवरात्रीमध्ये तुमच्या सर्व इच्छा स्वामी आई पूर्ण करणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.